नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये आणि मी आपला मित्र विक्रांत आपल्याला घेऊन आलो आहे आरवी, जिल्हा श्रीवर्धन, konkan येथे. आणि आपण आज पाहणार आहोत की कशा प्रकारचा हा एकूणच हा बीच आहे. तसं तर आपण महाराष्ट्रीयन लोक गोवा गोवा म्हणून गोव्याला महत्त्व देत असतो, परंतु आपलं जे konkan आहे ते देखील गोव्यापेक्षा काहीच कमी नाही. अतिशय सुंदर हा सारा परिसर आहे. चला आपण एक्सप्लोर करूया आजचा आपला हा आरवीचा ब्लॉग. चला.
हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे बीचवर.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना चुकून आरवी जिल्हा श्रीवर्धन असं माझ्याकडनं म्हणण्यात आलं, परंतु ॲक्च्युली ते आहे आरवी तालुका श्रीवर्धन आणि जिल्हा रायगड. म्हणजे छत्रपती शिवरायांची भूमी असणारा आपला रायगड जिल्हा. या रायगड जिल्ह्यातील अतिशय सुंदर अशा आरवी बीचवर आपण आलेलो आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की
बीच,
कुठला बीच, श्री हरिहरेश्वर बीचला आपण भेट दिली होती आणि त्यातीलच हा पुढचा एक्सटेंडेड व्हिडिओ आहे. आणि श्री हरिहरेश्वरमधला निसर्गाचा त्याबरोबरच बीचचा आनंद घेतल्यानंतर आम्ही सर्व निघालेलो आहोत पुढील काही बीचवर दर्शन करण्यासाठी आणि बीचवर आनंद घेण्यासाठी. तर आम्ही आज जाणार होतो हरिहरेश्वर, हरिहरेश्वरनं श्रीवर्धन, श्रीवर्धनवरनं आरवी, आरवीवरनं दिवेआगार आणि दिवेआगारवरनं आपण जाणार होतो म्हसळा आणि म्हसळ्यावरनं ताम्हिणी घाट व त्या मार्गेच आपण पुण्याला आज जाणार होतो. आणि आपण सध्या आलेलो आहोत, कुठं आलो बाळा आपण सध्या?
बीचवर.
बीचवर. कुठला बीच आहे हा? आरवी बीच आहे.
आरवी.
तर हा आरवी बीच आहे. म्हणजे सगळ्यात एक सांगायची सगळ्यात मस्त गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, हा म्हणजे हरिहरेश्वर म्हणजे या आरवी बीचपासनं समुद्राच्या कडेनंच दिवेआगारपर्यंत हा पूर्ण रस्ता आहे. म्हणजे आपण जेव्हा गाडी चालवतो तर पूर्ण आपण समुद्राच्या कडेकडेनं जातो, त्याच्यामुळे काहीतरी वेगळं म्हणजे ड्रायव्हिंग करण्याचाही काहीतरी वेगळा थ्रिल येतो. आणि इथं आम्ही आल्यानंतर पाहिलं की हा अतिशय सुंदर असा आरवी बीच आहे. आणि इथं जे म्हणजे जे वॉटर स्पोर्ट्सचे जे इथं ज्या गोष्टी आहेत त्या हरिहरेश्वरला नव्हत्या, तशा काही गोष्टी इथं आहेत. म्हणजे वेगवेगळे बनाना राईड वगैरे जे आहेत त्या हरिहरेश्वरमध्ये उपलब्ध नव्हत्या आणि अतिशय सुंदर आहे. म्हणजे हरिहरेश्वरप्रमाणेच आरवी बीच देखील सुंदर आहे. आणि सहज जात असताना इथं आम्हाला खूप साऱ्या बोटी दिसल्या. नाही बोटी नेमक्या आहेत कशाच्या हे पाहण्यासाठी आम्ही जस्ट गाडी थोडी मध्ये घेतली, कारण पूर्ण रस्ता हा समुद्राच्या कडेकडेनच आहे. तर पाहतो तर काय जिकडे तिकडे सगळ्या बोटीच बोटी.
आणि मग ह्या जवळून पाहिल्या असता ह्या बोटी आहेत मासेमारी, जो म्हणजे मत्स्य व्यवसाय कोकणामध्ये जे करतात समुद्रामधली मासेमारी, त्याच्या ह्या सगळ्या बोटी आहेत. म्हणजे खूप जवळून अनुभवता आलं की कोकणामध्ये कशा पद्धतीचा मत्स्य व्यवसाय चालतो.
आमचं कुठं तरी असते बीच रिसॉर्ट.
आणि थोडीशी तिथं भेट दिल्यानंतर आता आपण दर्शन घेणार आहोत दिवेआगारमध्ये. आणि मग आता दिवेआगारमध्ये आपण आलेलो आहोत आणि दिवेआगार ही अतिशय सुंदर असं सगळं वातावरण आहे दिवेआगारचं. इथं जास्त लोक आहेत, मला वाटतं की हरिहरेश्वरमध्ये तेवढे पर्यटक मला दिसले नाहीत आणि इथं जास्त पर्यटक येत असावेत असं मला दिवेआगारमध्ये एकूणच वाटलं.
आपण तर जाऊ दे, आपण तर नाही आपण.
आणि हरिहरेश्वरपेक्षा इथलं जे गाव म्हणून एक जी ओळख आहे दिवेआगारची ती जरा अतिशय जरा वेगळी आहे.
हॅलो मित्रांनो, आपल्या सर्व आहे.
म्हणजे रस्त्याच्या कडेनं झाडं वगैरे, हॉटेलची संख्या खूप जास्त आहे, रिसॉर्टची संख्या देखील भरपूर आहे. अशा या दिवेआगारमध्ये आपण आलो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे VRM स्टुडिओमध्ये. आणि मी आपला मित्र विक्रांत आपल्याला घेऊन आलो आहो.
पप्पा गाडी.
कुठे घेऊन आलोय बाळा आपण? आपण आलेलो आहोत आज दिवेआगार येथे. तर आज आपण दिवेआगारचा बीच
हॅलो,
आज एक्सप्लोअर करणार आहोत. आणि आपल्यासोबत बघा कोण कोण आहेत.
नाही नाही, इथल्याच जवळच्या दिवेआगार बीचवर.
सोबत आहे संग्राम, आहे वेदांश, अनामिका, अंजली.
म्हणजे एकच बीच आहे ते, तुम्हाला दाखवत असेल मागं पुढं.
आता आम्ही सगळे आज एक्सप्लोअर करणार आहोत आजचा बीच.
दिवेआगार बीच एकच आहे, फक्त ते लांब आहे 1-2 किलोमीटर.
चला भेटूया बीचवर. नमस्कार मंडळी, तर मी तुम्हाला घेऊन आलो आहे आज दिवेआगार येथील बीचवर. पाहू शकता कसा हा बीच पर्यटकांनी फुलून गेला आहे. आणि विशेष म्हणजे आज सुट्टीचा दिवस आहे, म्हणजे 3 डेज विकेंड आलेला आहे. काल 12, 13 आणि 14 असे 3 दिवस सुट्ट्या असल्यामुळं या बीचवर बऱ्यापैकी गर्दी आहे आणि पर्यटकांनी हा बीच फुलून गेला. मी तुम्हाला एकदा दाखवतो मागचा व्ह्यू.
पप्पा.
पहा मित्रांनो, अतिशय सुंदर हा बीच आहे. आणि वेदांश, तू काय करतोयस बरं हे बीचवर?
पोहतोय.
पोहतोय. कसं आहे पाणी?
छान.
छान आहे. थंड वाटतंय का?
नाही.
कसं वाटतंय मग?
छान.
छान वाटतंय का? हा मित्रांनो, आता वाजलेले आहेत दुपारचे 1 वाजले आहेत. म्हणजे पाणी देखील गरम लागतंय. म्हणजे आपण आता बीचवर आलोय, ते पाणीसुद्धा ह्या उन्हाळ्याने म्हणजे उन्हाने पाणी देखील गरम झालेलं आहे. परंतु जो समुद्रापासून थोड्या काही अंतरावर जी उष्णता असते किंवा जी दमट वातावरण असतं ते समुद्राच्या जवळ आल्यानंतर तेवढं थोडंसं थंड वाटतं. म्हणजे ही जी वाळू आहे ती थंड वाटते. आणि बीचवर आल्यानंतर आपण आलेलो आहोत एक कोकणी छोटंसं हॉटेल आहे. म्हणजे आम्ही जास्त प्रिफर म्हणजे ज्या रेग्युलर पंजाबी वगैरे जेवण आपल्याला कुठेही भेटतं, परंतु जे टिपिकल आपलं जे कोकणी जेवण आहे असं आम्ही एखादं ठिकाण शोधत असतो. आणि असंच एक घरगुती ठिकाण आहे, या ठिकाणी आपण कोकणी जेवणाचा आनंद घेणार आहोत. व्हेज नॉनव्हेज दोन्हीही इथं मिळतं कोकणामध्ये. आणि त्यांचं जे त्यांच्याच घराच्या बाजूला असं त्यांनी पर्यटकांना बसण्यासाठी एक व्यवस्था केली आहे. म्हणजे त्यांची माडाची किंवा नारळाची आपण म्हणतो तशी एक बाग आहे. त्या बागेमध्ये झोपाळे वगैरे त्यांना ठेवलेलं आहेत.
गार्डन तुमचं, बाग तुमची आहे, मध्ये हॉटेल तुमचं,
म्हणून तिथं काय बघा वेदांश कसा एन्जॉय करतोय मस्त. काय करतोय बाळा तू?
एन्जॉय.
एन्जॉय करतोय. कोणी शिकवलं तुला असं करायचं?
मग तुमचं घर कुठे?
मी.
तू शिकलास कुठे?
हा साईला.
मोबाईलमध्ये पाहिलं होतंस? बघा म्हणजे वेदांशनं पण शोधलं की कसा. मी पण थोडं म्हणलं ठीक आहे, आपण आता कोकणात आलो तर थोडं पण आपणही बघूया ह्या झोपाळ्यावर झोपल्यानंतर कसं वाटतं. आणि मग कोकण झाल्यानंतर आपण निघालो परतीच्या प्रवासाला, म्हणजे पुण्याकडे निघलो होतो. पुण्याकडे निघत असताना आपल्यामध्ये लागतो तो ताम्हिणी घाट, जो आपण आपला जो पहिला व्हिडिओ होता हरिहरेश्वर म्हणजे लातूर टू हरिहरेश्वर व्हाया पुणे जो व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवलं होतं हा ताम्हिणी घाट. आणि थोडंसं आता म्हणजे सनसेट पाहूया म्हटलं. आता बघा कसं आहे डोंगर, भला मोठा डोंगर, एक साईडला मोठा डोंगर आणि दुसऱ्या साईडला पाहिलं तर भली मोठी दरी. म्हणजे म्हणतात ना इकडे आळ आणि तिकडे विहीर, हाचा काहीसा प्रकार या ठिकाणाला. म्हणजे रस्ते देखील मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे सगळे वळणावळणाचे रस्ते आहेत.
बोल ना.
आणि आम्ही गाडी थांबवलेली आहे ती आज सनसेट पाहून जाऊया म्हटलं की ठीक आहे, आलो आहोत, छान असं वातावरण आहे. ताम्हिणी घाटाच्या दोन्ही बाजूला चहाचे वगैरे भरपूर स्टॉल असतात. पण ती घाट चढण्याच्या अगोदर लोक पहिल्यांदा थोडंसं फ्रेश होतात, चहा वगैरे घेतात. म्हणजे घाटामध्ये गाडी चालवण्यासाठी थोडं रिफ्रेश राहतं माणूस.
हो ना.
कारण घाटामध्ये गाडी चालवताना कधी अति घाई संकटात नाही असं म्हणतात ना, की खूप कंट्रोल्ड गाडी चालवली पाहिजे. भरपूर म्हणजे विकेंड असल्यामुळे कशी गाड्यांची भरपूर वर्दळ असते या इथनं. हा अतिशय सुंदर असा हा सारा परिसर आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला वेगळं करणारा हा घाट आहे. आणि सूर्यास्त होण्याच्या अगदी उंबरठ्यावर आहे. म्हणजे आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, सायंकाळचे 6 वाजले आहेत.
आणि मग जास्त वाट न बघता आपण पुढील प्रवासाला निघलो. आणि काय आश्चर्य मित्रांनो, म्हणजे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या ताम्हिणी घाटामध्ये आला पाऊस, म्हणजे वेगळाच एक फील आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये असा पाऊस येणं म्हणजे पावसाळ्याचा आनंद देखील आम्हाला घेता येत आला, हे काय नशीबच म्हणावं लागेल.
मग कसं होतंय?
खूप मजा आली. म्हणजे ताम्हिणी घाट, पाऊस, पावसाचा असा आल्हाददायक वातावरण आणि अशा वातावरणामध्ये कडेला थांबून थोडासा चहा घेणं आणि भजी खाणं म्हणजे काहीतरी वेगळंच स्वर्गसुख आहे. अतिशय खूप छान आलं, सगळ्यांनीच एन्जॉय केलं. आणि याचा आपला छान असा प्रवास झालेला आहे आजचा आरवी बीच, दिवेआगार बीच आणि ताम्हिणी घाट असा आपण आज 3 कव्हर केलेला आहे.
आता हे पावसाचं. वेदांश, काय पडतंय बाहेर?
आणि आज आपण परतीच्या प्रवासाला निघलो आहोत चऱ्होली, पुणे येथे. तर चला मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पाऊस. उन्हाळ्यात पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस ताम्हिणी घाटात.
धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मन बाळा.
धन्यवाद.